आज आहे प्रकट दिन व प्रकट दिनानिमित्त सकाळी लवकर उठून पहाटेची आपली देवपूजा झालेली आहे. तुम्ही बघू शकता, आपण देवपूजा करून घेतलेली आहे. आज महाराजांचा प्रकट दिन आहे, 31 तारीख. आपल्या सगळ्यांचा आवडता व अगदी मनाजवळ असलेला विषय म्हणजेच प्रकट दिन. प्रकट दिनानिमित्त आपण आज भरपूर सेवा करणार आहोत. तर कशा पद्धतीने सेवा करणार आहोत यासाठी तुम्ही सुरुवातीपासून सगळा व्हिडिओ पाहायचा आहे. तर इथे तामणामध्ये मूर्ती घेतलेली आहे, तर मूर्तीवरती आपण अभिषेक करणार आहोत. सो तुम्हाला जसं की सांगितलं होतं, पुरुष सुक्त म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. पुरुष सुक्तम हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदाधारी चराचरा ते व्यापून उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव ओम अजन्मपरी सोडून धावे रक्षणार्थ ठेवो दृश्य जगत हे महिमायाचा एकच पद मात्र अदृश्यातही नांदते त्रिपदे यांची सत्पात्र. अशा प्रकारे आपण पुरुष सुक्तम संपूर्ण मी करून घेते आणि नंतर नंतर पंचामृताने वगैरे आपल्याला अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने अभिषेक घालताना साहित्य काय काय घेतलेलं आहे ते देखील तुम्हाला सांगते. बघा, साखर घेतलेली आहे, त्याच पद्धतीने मध घेतलेला आहे. मध आता पूजा साहित्याच्या दुकानामध्ये छोटीशी बॉटल देखील आपल्याला सहज मिळून जाते. दूध घेतलेलं आहे, याच्यामध्ये कच्चंच दूध आहे, पाणी घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे व साखर घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करणार आहोत. तर अभिषेक आपण श्री सुक्ताने करणार आहोत. तर श्री सुक्तम प्रत्येकाला येतच आहे, येतच, पण संस्कृतमध्ये म्हणायचं आहे. हरि ओम हिरण्यवर्णाम हरणीम सुवर्ण रजसस्त्रजाम चंद्राम हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीं लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यं विन्देय गामश्वपुरुषानहम् अश्वपूर्वारथमध्यं हस्तिनाथं प्रबोधिनीं श्रियं देवीमुपमहवे श्रीर्मादेवी जुषतां कांसुस्मिता हिरण्यप्राकारां माद्रां ज्वलन्ती तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णातापि होपं हवये श्रियं चंद्राप्रभासा यशसा ज्वलन्ती श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणा प्रबंधे लक्ष्मीर्मे नश्यतात्वारुणे. आता सगळ्या सेवा तुम्हाला मी थोड्या थोड्या दाखवलेल्या आहेत तिथे आणि व्हिडिओ सुरूच आहे, पण थोडं थोडं तुम्हाला दाखवत आहे आणि थोडं तुम्हाला सांगत देखील आहे. आपण 16 वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम, एक वेळा पवमान सुक्तम व रामरक्षेच्या 9 ओवी अशा पद्धतीने आपण अभिषेक सगळा अगोदर करून घेतलेला आहे. बघा, अभिषेकामध्ये जसं की तुम्हाला सांगितलं, आपापल्या प्रत्येकाच्या आवडीनुसार आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ज्या काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत, पण त्या सेवा करण्या अगोदर महाराजांचा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य तयार करणार आहे, कारण आज जरा लेट झालेला आहे नैवेद्याला, त्यामुळे अगोदर नैवेद्य करून घेते आणि नंतर मग राहिलेल्या सेवा मी करणार आहे. अभिषेक करून महाराजांची पूजा वगैरे करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पूजा करून घेतलेली आहे. आता मी स्वयंपाक करायला जाते. स्वयंपाक करता करता आपण गप्पा मारूया. बघा, कणिक मळून घेतलेली आहे, छोले करणार आहे. थोडा प्लॅन वेगळा होता पण आता छोले करते. आणि हे थोडंसं भज्याचं पीठ, महाराजांना भजी प्रिय आहेत म्हणून भजी थोडंसंच केलेलं आहे, कारण आम्ही दोघी तिघीच आहे घरी. तिचे पप्पा लवकर कामाला गेलेत, मी आणि माझ्या दोन मुली सध्या आम्ही तिघीच घरी आहोत, त्यामुळे आमच्या तिघींसाठी इनफ आहे. हे पण भरपूर आहे, ह्याच्यातलं राहणारच आहे. तर आता छोलेची तयारी करते. तर छोलेची तयारी करत करत आपण गप्पा मारूया. सगळ्यांची तयारी सुरूच असेल. बघा आता छोलेची तयारी. महाराजांचा प्रकट दिन म्हटलं की आपल्याला काय करू काय नको असं होत असतं. तर यावेळेस आपण पनीर करणार होते मी, पण रात्री खूप लेट झालेला, त्यामुळे पनीर आणता आलं नाही मला. मग ऐन टायमाला मी छोले भिजत घातले. तर छोलेसाठी मी 2 कांदे घेतलेत मोठे मोठे, टोमॅटो पण नाहीये आता, टोमॅटो आणायला देखील वेळ नाहीये सध्या. मुली टीव्ही बघतात, त्याचा आवाज येतोय. बघा, प्रकट दिनानिमित्त आपण महाराजांसाठी नैवेद्य काय करायचा याचा व्हिडिओ तर आपण टाकलेलाच होता, पण प्रकट दिन आहे मग महाराजांना कुठे ठेवू कुठे नको असं होतं. महाराजांची मी आता पूजा वगैरे सगळी करून घेतलेली आहे आणि आता म्हटलं स्वयंपाक करत करत तुमच्याशी थोडीशी गप्पा मारावी. तुमच्या सगळ्यांसोबत एक गोष्ट शेअर करायची आहे मला, ती म्हणजे बघा, एक ताई आहेत खालापूरवरून आहेत आणि नाणीवली असं काहीतरी गाव आहे त्यांचं. त्यांचं नाव पाटील म्हणून आहे, त्यांचं नाव मला आठवेना. त्यांना म्हणजे त्यांच्या घरचा थोडा त्रास आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या सासूचा थोडासा त्रास त्यांना होतो, असू शकतो, पण एकदा मी रिक्वेस्ट करेन की काय प्रॉब्लेम आहे, जर घरामध्ये जे काही आपलं वाद वगैरे आहेत ते सॉल्व्ह होत असतील तर वेगळं राहण्याचा विचार नका करू. त्यांचं असं म्हणणं आहे की महाराजांना मी कौल लावावा, की महाराजांनी असा कौल द्यावा की त्यांचे मिस्टर व त्या घरातून सासूबाईपासून वेगळे राहतील. आता प्रत्येकाचा हा सर्वस्वी प्रश्न आहे, प्रत्येकाच्या घरातला सर्वस्वी हा मॅटर आहे. त्यांची इच्छा आहे की मी महाराजांना एकदा कौल लावावा आणि दोघे जण वेगवेगळे राहावे, कारण त्यांना सासूचा खूप त्रास होतोय, त्यांना तो त्रास आता सहन होईनासा झालेला आहे आणि नवरा सासूच्या पुढे काही बोलत नाही. होती असेल त्रास, कारण प्रत्येकाच्या घरात काय होतं काय नाही हे प्रत्येकालाच माहित असतं.
आता काय करू मला देखील समजत नव्हतं. मी त्यांना लावते म्हणलेलं कौल आणि कौल लावून पाहणार आहे काय म्हणतात आपले महाराज. महाराजांनी कौल दिला तर त्यांच्या इच्छेने नक्कीच त्यांना जे हवं आहे ते भेटेल, आणि नाही दिला तर महाराज जे देतील ते चांगल्यासाठीच होणार आहे. त्यामुळे दिला कौल नाही दिला तर त्या ताईंनी नाराज होऊ नये. आपल्या घराचं गोकुळ कसं होईल, आपल्या घरामध्ये आनंदीमय वातावरण कसं राहील याची दक्षता घ्यायची आहे. आता मसाला करून घेते आणि लवकर स्वयंपाक करते. तुम्ही काय काय प्रकट दिनानिमित्त कोणता कोणता स्वयंपाक केला, नैवेद्य महाराजांना काय दाखवला हे सांगायला अजिबात विसरू नका. बघा प्रत्येकाने वेगवेगळं केलं असेल. आता काल गुढीपाडवा होता म्हटल्यानंतर काल भरपूर जणांनी पुरणपोळी केलीच असणार आहे. पुरणपोळी केली असणार आहे म्हटल्यानंतर आज पण पुरणपोळी करायची का? ज्यांची इच्छा आहे ते करू शकतात, ज्यांची इच्छा नाही आहे ते नाही केलं तर त्यांनी देखील चालणार आहे. तर आपला कांदा चिरून झालेला आहे. कांद्यामध्ये आता मी काय काय टाकते बघा. कांद्यामध्ये थोडंसं तीळ, थोडी 2-3 लवंग, थोडीशी दालचिनी, नंतर थोडे थोडे खडे मसाले, काळी मिरी सोडून, काळी मिरी ठसका लागतो मग मुलं देखील खात नाहीत. आणि आपली जी लाल बेडगी मिरची आहे त्या 2 टाकते. त्यामुळे काय होतं, अद्रक लसण वगैरे असेल तर आपल्या मसाल्याला चांगली टेस्ट येते, मग जास्त बाहेरचे मसाले देखील वापरण्याची गरज पडत नाही. त्यामुळे आपण हा मसाला करून घेऊया. आता याच्यामध्ये जे जे ऍड करायचं ते ऍड करते आणि नंतर आपण स्वामींची पूजा तर मी केलेली आहे, ते कशी केली ते दाखवणारच आहे, पण अजून स्वामींच्या सेवा करायच्या आहेत, खूप वेळ झालेला आहे. त्यामुळे आता पहिला स्वयंपाक करून घेते महाराजांसाठी. महाराजांना देखील भूक लागली असेल आणि तुम्हाला देखील भूक लागली असेल तर तुम्ही नक्कीच सांगा की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही आज काय काय महाराजांसाठी कोणी कोणी काय काय नैवेद्य बनवला होता ते. चला तर मग नंतर भेटूया. अशा पद्धतीने आपला नैवेद्य तयार झालेला आहे. पुरी केलेली आहे, भात, छोलेची भाजी, श्रीखंड घेतलेला आहे आणि कांद्याची भजी केलेली आहेत, कांदा भजी केलेली आहेत. आणि प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरायचं नाहीये. तर अजून पापड वगैरे तळायचे होते, पण नैवेद्य दाखवायला खूप वेळ होत होता, म्हणजे केले ते लवकर महाराजांना दाखवलेलं आहे. 3 वेळानंतर आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असे 3 वेळा म्हणून जी तुळशीपत्र आपल्या हातामध्ये 2 होते ते महाराजांच्या चरणाशी आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. नंतर 15 मिनिटं नैवेद्य ताट महाराजांसमोरच ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जसं की मी तुम्हा सगळ्यांना सांगितलं होतं, ज्या आपल्या ताई आहेत खालापूरच्या, त्यांच्यासाठी कौल लावायचा होता आणि महाराजांना कौल लावत होते मी, तर महाराजांनी हो म्हणून उत्तर तर दिलेलं आहे. बघूया आता. महाराज धनश्री रोशन पाटील या खालापूरवरून आहेत, नाणिवली, व त्यांना स्वतःच्या हक्काच्या वास्तूमध्ये राहायचं आहे, वेगळं राहायचं आहे, तर त्या सेवा देखील तुमच्या करत आहेत, तर त्यांना यश प्राप्ती होऊ द्या, त्यांच्या मनासारखं होऊ द्या. आणि जर त्यांना त्रास होत असेल तर खरंच होऊ द्या, नसेल त्रास तर तुम्ही जे योग्य त्यांच्यासाठी विचार कराल तेच होणार आहे, तुम्ही जे ठरवलं आहे तेच होणार आहे.
तर स्वामींची पूजा वगैरे करून झाले, तर आता आपण पोथीचं पारायण सुरू करणार आहोत. थोडा वेळ झाला आज काही कारणास्तव, पण पारायण चुकवायचं नाही आपल्याला, पारायण करायचंच आहे आज. त्यामुळे आता आपण पारायणाला सुरुवात करणार आहोत. पारायणाला सुरुवात करण्या अगोदर तुमची जी काही तुम्हाला तारक मंत्र बोलायचं असेल किंवा अखंड नामजप करायचं असेल तर तो तुम्ही करून घेऊ शकता. आपण पारायणाला आता सुरुवात करणार आहोत. इथून आपला अध्याय पहिला सुरू होतो, तर अध्याय पहिल्याला आपण सुरुवात करणार आहोत. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री अक्कलकोट निवास पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती दद्वांदिश गगनदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एक नित्यमिमलचल सर्वसाक्षादिभूतं भावावीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठाटोपी च माला दंडकमंडुदळकट्टारक रक्षकं त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. स्वामी जय जय श्री सागर विलासा माया चकला विनाशा शेषहीना अनंत वेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वासा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभू नमोदया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलाशी साष्टांग नमा करुणी मागे वरदान श्री स्वामी चरित सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवहे. जिचावर प्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत होता ती ब्रह्मसुत नामी येला. तो अज्ञान तिमिरनाशक विद्यागानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितरम तैसेच श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचे नमस्कार वारंवार साष्टांग. आता आपली पूजा झालेली आहे, सेवा झालेली आहे, आता आरती करून घ्यायची आहे. खूप वेळ झाला आज, अक्षरशः सगळा दिवस गेला असं म्हटलं तरी देखील चालेल. तर आपण सगळं काही पठण करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने स्वामींची देखील व्यवस्थित पूजा तुम्ही बघितलीच आहे. खाली बसून मी सेवा करते, कारण महाराजांच्या पुढे काच आहे, त्याच्यावरती सगळं काही व्यवस्थित ठेवलेलं आहे. चला तर मग आता आरती करून घेते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगे सुंदर उठे शंधुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. अक्कल कोटी वास करोनिया दाविली अघटित चरया रे लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भया रे. अशा पद्धतीने आपली पूजा वगैरे आरती वगैरे सगळं काही झालेलं आहे. आजचा दिवस खूप धावपळीचा गेला, पण खूप सुंदर असं प्रसन्नमय वातावरण आज घरात होतं.
आणि अडथळे येतात सेवा करताना, मलाही आले. मला तर आळस म्हणजे झोपच खूप येत होती आज, आळस म्हणण्यापेक्षा झोप खूप येत होती. तरीही म्हणतात की नाही, महाराजांच्या हाताला हात धरून महाराजांच्या मागे लागून काय करायचं ते करा, कितीही परीक्षा घ्या, मी सेवा जी करायची ती करणारच. अशा पद्धतीने माझी सगळी सेवा कंप्लीट झालेली आहे. मुलांना आता नैवेद्य वगैरे देखील दिलेले आहे, आरती झालेली आहे आणि खूप सुंदर प्रकारे आपला स्वामीचा प्रकट दिन, स्वामी समर्थांचा आपला प्रकट दिन साजरा झालेला आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने साजरा केला? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या ताईंचा कौल लावायचा होता तो कौल लावला होता मी. स्वामींनी तर कौल दिलेला आहे की त्यांची वास्तू लवकरात लवकर होईल, तरी देखील ताईंनी अजून देखील विचार करावा, सासूबाईंचं मन वळवण्याचा प्रयत्न करावा आणि नसेल तर नक्कीच नक्कीच तुम्ही महाराजांची सेवा करा, अखंड नामस्मरण करायला सुरुवात करा, गुरुचरित्राचं पारायण करा, तुमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण नक्कीच होणार आहे. कारण बघा, आपण जितकी सेवा करू, स्वामी काय म्हणतात, सेवा करा मगच मेवा मिळेल. त्यामुळे जितकी जास्त होईल तितकी जास्त तुम्ही सेवा करण्याचा ताई प्रयत्न करा, नक्कीच नक्कीच तुमची इच्छा देखील पूर्ण होणार आहे. आपल्या ज्या ताई होत्या त्या खालापूरून होत्या, धनश्री रोशन पाटील असं काही तर त्यांचं नाव होतं. आणि त्यांनी महाराजांना कौल लावायला सांगितलं होतं की त्यांची स्वतःची वास्तू व्हावी व लवकरात लवकर त्यांनी स्वतःच्या घरामध्ये राहायला जावं. तर तुमची नक्कीच इच्छा पूर्ण होईल. पण वास्तू होण्यासाठी देखील महाराजांची सेवा करा, जितकी शक्य होईल तितकी जास्त नामस्मरण असो, स्वामीचरित्र सारामृताचे असो किंवा गुरुचरित्राचं पारायण असो, तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. नक्कीच प्रत्येकाने सांगा की आज तुम्ही प्रत्येकाने प्रकट दिन कशा पद्धतीने साजरा केला आणि कशा पद्धतीने नैवेद्य वगैरे काय केलेला होता. माझं दिवसभराचं रुटीन तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, पण तुमचं रुटीन कसं होतं ते देखील तुम्ही नक्कीच नक्कीच मला सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.